नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो होतो कुरकुमच्या देवीला. तिकडे जाण्यासाठी सगळी कामे आवरली आणि मग निघालो. वातावरण तर पावसाचं झालं होतं म्हणून सकाळ सकाळच चाललो होतो. मंदिर बघा किती सुंदर आहे आणि रांग तर खूपच मोठी होती. तिथे मंदिरामध्ये देवीच्या दारात परड्या पण खूप असतात. नंतर दर्शन घेतलं देवीचं. रांगेमध्ये उभे राहून राहून देवराज तर कंटाळून गेला होता. रांग जरा जास्तच मोठी होती. ह्या मंदिराचं बांधकाम पूर्ण दगडामध्ये झालेलं आहे. तो वाट बघत होता कधी नंबर येणार देवाच्या पाया पडायला. आणि मग दर्शन घेतलं देवीचं. दर्शन झाल्यावरती इकडे बघा किती छान सजावट केलेली होती. काम तर किती छान आहे मंदिरावरती, रेखीव आखीव काम केलेलं आहे. फुलांचं छान आई साहेब नाव सजवलं होतं इकडे. मग हे झाल्यावरती फोटो वगैरे काढले आम्ही दोन तीन आणि मग घरी यायला निघालो. वातावरण जरा जास्तच पावसाचं होतं. मग संयम तिथे जम्पिंग जपांगमध्ये बसायला गेलता. त्याला काय ते उड्या मारायची भीतीच वाटत होती. मग घरी निघालो आणि वातावरण पावसाचं असल्यामुळे पटकन घरी आलो. येताना छान वडापाव खायला घेतला होता आणि वडापाव खाऊन झाल्यावर मग घरी आलो. देवराजसाठी बघा काय आणलं होतं आम्ही येताना, डमरू आणलं होतं. Thank you. Subscribe नक्की करा. बाय.